माझ्या मते ते विभक्त झालेलेच नव्हते ना.
हं.
माझ्या मते शरद पवारांनी ज्या लोकांना तिकडे पाठवले, शरद पवारांचा सगळा राजकीय इतिहास तुम्ही बघितला तर Sharad Pawar हे सत्तेच्या उभेशिवाय राहू शकलेले नाही.
हं. बरोबर.
प्रॉब्लेम त्यांचा असा होता की त्यांची मुलगी त्यात जायला तयार नव्हती किंवा मुलीला भाजप सामावून घ्यायला तयार नसल्यामुळे ते त्यामुळे मग अजितदादा वगैरे वगैरे कंटाळले होते. मग काकांनी सांगितलं, बुवा तुम्ही जा आणि माझा तेवढा काय असेल तो हिस्सा देत राहा, बाकी हिला राहू देत माझ्याबरोबर.
हं. हं. हं.
आणि हे मी आत्ता बोलत नाही, मी तुम्हाला सांगतो, अजितदादा गेले मला वाटते जुलै दोन हजार तेवीस, त्यानंतर एक दीड महिन्यामध्ये मी व्हिडिओच केला होता त्याच्यावर मी स्वतः, की काकांनी सगळ्यात मोठा गेम कोणाचा केला बघा, आणि तो चांगला व्हायरल झाला होता.
हं. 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 हं.
सुप्रियाचाच गेम केला आहे ना, सुप्रियाचा गेम केला, त्यामुळे ते वेगळे होते असं मला वाटत नाही.
बरोबर. बरोबर.
प्र प्रफुल्ल पटेल जेव्हा अजितदादांबरोबर जातात तेव्हा साधी सरळ गोष्ट आहे की पवारच गेलेले होते, पवारच गेलेले होते.
हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि अर्थात पवारांनी स्वतःची वाईट परिस्थिती करून घेतली, तो वेगळा विषय आहे, पण यामध्ये दोन पक्ष वेगळे होते असं मला वाटत नाही.
हं.